Mumbai Kandivali Charkop या ठिकाणी श्री साई सेवा संघचा वर्धापन दिन हा सोहळ्यात आणि उत्साहात पार पडलेला आहे. यंदाच्या वर्षी हे 10वे वर्ष होतं, तर दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील अतिशय उत्साहात आनंदात हा संपूर्ण कार्यक्रम आयोजितही करण्यात आला आणि त्याचा आनंदही लुटण्यात आला. या ठिकाणी महाभंडारा महाप्रसाद ठेवण्यात आला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सनी राठोड यांनी या संघाचा अतिशय उत्साहात कार्यक्रम साजरा केला. याचबरोबर या ठिकाणी विविध मान्यवर आले होते, त्यांनी देखील या कार्यक्रमाचा भरभरून आनंद लुटलाय, तसंच साईंचं दर्शन घेतलेलं आहे. साई यांचा आशीर्वाद संपूर्ण देशभरात जगभरात आहे, तसंच अनेक मान्यवरांवर त्यांची असीम कृपा आहे. याचबरोबर मोठमोठे नेते किंवा अभिनेते देखील साईंच्या चरणापाशी येत असतात. या कार्यक्रमामध्ये देखील मोठमोठ्या नेत्यांनी, आमदारांनी आणि अभिनेत्यांनी आपली हजेरी लावली होती. इतकंच नाही तर विविध इन्फ्लुएन्सर्स देखील या ठिकाणी आले होते. यंदाच्या वर्षी श्री साई सेवा संघचं जे थीम होतं ते अयोध्या मंदिराचं होतं. सर्वत्र आता देशभरात अयोध्येचं चर्चा सुरू आहे, तर सनी राठोड यांनी यंदाच्या वर्षी या कार्यक्रमाचं थीम हे अयोध्या मंदिराचं ठेवलं होतं. या ठिकाणी हनुमानाचा चलचित्र तसंच प्रभू श्री राम, सीतामय्या, याचबरोबर लक्ष्मण आणि प्रभू हनुमान यांचे देखील चलचित्र ठेवण्यात आले होते. या ठिकाणी जवळपास 10,000हून अधिक लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसंच मोठमोठे नेते या ठिकाणी विविध नेत्यांनी आपली हजेरी लावली होती, जसं की आमदार सुनील राणे, आमदार अस्लम शेख, याचबरोबर हिंदुस्थानी भाऊ ज्यांची सर्वत्र चर्चा सुरू असते आणि नेहमीच त्यांच्या वक्तव्यासाठी ते चर्चेत असतात. याचबरोबर अभिनेता शिव ठाकरे देखील या ठिकाणी आले होते. तर अयोध्येची चर्चा सर्वत्र सुरू असताना यंदाच्या वर्षी या ठिकाणी अयोध्येचं प्रतिमंदिर बनवण्यात आलं होतं, त्याची प्रतिकृती देखील या ठिकाणी उभारण्यात आली होती. याचबरोबर लाईव्ह भजन या ठिकाणी होतं. सनी राठोड गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेत कार्यरत आहेत आणि समाजसेवेतच त्यांना पुढे भविष्यात नाव कमवायचं आहे. समाजसेवा करत असतानाच त्यांनी अनेकांना एक शैक्षणिक, आरोग्य असं विविध मदत केलेली आहे आणि त्यासाठी नेत्यांनी देखील मोठमोठ्या नेत्यांनी त्यांचे आभार मानले, तसंच त्यांचे कार्य सुरू राहावं असं देखील ते म्हणाले. ऐकूया सनी राठोड यांचं काय म्हणणं आहे, याचबरोबर विविध अभिनेता नेता त्यांच्याबद्दल काय म्हणाले.
सबसे पहले मेरा बाबा का आशीर्वाद है और मेरे दोस्तों का साथ है मेरे को, और मेरे माँ बाप ने मुझे यही सिखाया है कि धर्म कर, अच्छे कर्म कर, उसके सिवा बस और कुछ नहीं है भाई। और देखो चाहने वाले देखो कितने से, और बाबा और शिरडी के साईं बाबा अपने राजा है, तो उनके लिए हमेशा करते रहता बस मैं, और मेरे दोस्तों का साथ। जी बोलिए ना।
समाज सेवा के साथ साथ आगे राजनीति में भी कदम रखेंगे कि नहीं सनी भाई?
नहीं नहीं मैम, नहीं नहीं, कोई इंटरेस्ट नहीं मुझे, और बाबा की सेवा जिंदगी में करने का इंटरेस्ट है।
लाखों की तादाद में यहाँ लोग आ रहे हैं और लगातार आपका भंडारा चलते जा रहा है और ये साईं बाबा का भंडारा है, लेकिन साथ में यहाँ पे तमाम राजनीतिक पार्टी के यहाँ नेता भी आ रहे हैं, वो भी आपसे प्रेम कर रहे हैं, आपका साथ दे रहे हैं।
हाँ जी जी
अगर आने वाले वक्त में आपको मौका दिया जाता है चारकोप से खड़े होने के लिए, कोई पद दिया जाता है, कोई आपको जिम्मेदारी सौंपी जाती है तो क्या आप चुनाव लड़ेंगे?
जी, सोचेंगे उस टाइम, तब उसके बाद तब ये फोटो मैंने इसलिए लगाया है, ये मेरे सपोर्टर है, ये मुझे चाहते हैं, बीजेपी वाले भी, उसमें सेना वाले भी है और शिंदे गट वाले भी, तो मेरे भाई है, मुझे आशीर्वाद देने आते हैं।
क्योंकि आपके पास अच्छा वोट बैंक है। इलेक्शन में हर कोई।
ये चाहने वाले लोग हैं सर, वोट बैंक नहीं है मेरे चाहने।
कई सालों से साई सेवा संघ जो है यहाँ पे साई बाबा का जो प्रोग्राम आयोजित करते हैं, काफ़ी बड़ा भंडारा रखते हैं और काफ़ी लोग यहाँ पे आते हैं और साई बाबा के दर्शन लेते हैं, अपनी बातें रखते हैं। और साथ ही साथ ये संघ खाली एक प्रोग्राम नहीं करता, इसके अलावा भी जो है कई अच्छे काम करते हैं, गरीब बच्चों की भी आता है।
हूँ कि भाई सिर्फ अच्छा काम करते रहे, राजनीति के अंदर या राजनीति के बाहर लोगों का अच्छा कर रहे हैं, यही काफी है। कैसे भी करें, कोई भी जरिए से करें। बहुत अच्छा, बहुत अच्छा। मतलब मैंने सुना था कि सनी भाई का इतना साल से यहाँ पे चल रहा है, मैं वही देखने के लिए, इनका प्रोत्साहन करने के लिए आया हूँ और मैं देख के दंग हूँ, कितने सारे लोग खड़े हुए हैं। ये तो सिर्फ।
आणि मी यांचं नाव ऐकलं होतं आणि मी आता बघतोय एवढे लोक जमा करणं आणि तो चांगल्या प्रकारे आयोजित करणं आणि साईबाबांचं असल्यानंतर मला वाटतं कोणी मनापासून येईल, वेळात वेळ काढून येईल.
हो.
माझं रिहर्सलच चालू होते का झलकची आणि मला जर छोटूने सांगितलं, तो माझा भाऊ आहे, तर मी सनीदादाशी आलो आहे, साठी आलो आहे आणि बाबांसाठी आलो आहे. आणि मला वाटते खूप चांगल्या प्रकारे आयोजित करतात हे आणि अशा लोकांची गरज आहे आपल्या सोसायटीत.
एक बुलावा देणारा तो असतो साईबाबा, त्याचा भक्त आहे आम्ही, ओम साईरामवाले.
बरोबर.
तर येतो. आज पण मला खूप तब्येत माझी खराब होती,
आज मी बोलतो, आता मी बोलतो, मला व्हिडिओ कॉल केला, मला बोलतो माझी तब्येत एवढी बरी नाही, मी नाही येऊ शकत. मला अर्धा तास लगेच बोलला मी येतोय. मी नाही बोललो, बाबांनी बोलवलं, बाबांनी.
मला बाबांनी ताकद दिली, त्या ताकदनी आलोय मी इकडे, पण नाही थांबू शकत, थोडासा विकनेस आहे, थकलोय.
भाऊ, युवा पिढी आज तुम्हाला फॉलो करते, तुमच्या प्रत्येक स्टेटमेंटला फॉलो करते, काय सांगाल आणि खास करून जे अयोध्याचा थीम होता त्याबद्दल काय सांगाल?
खूप सुंदर आहे. आणि सर्वांना सांगतो की 22 जानेवारीला जे जे लोक तिकडे नाही जाऊ शकत त्या लोकांनी इकडे 22 जानेवारी मनवा, हर घरामध्ये दिवे लावा आणि.
नाही, सर्वप्रथम श्री साई सेवा संघ आणि खऱ्या अर्थाने या श्री साई सेवा संघाची निर्मिती करणारे माझे मित्र श्री सनी राठोड आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. एकतर संपूर्ण देशभरामध्ये प्रभू श्री रामचंद्रजींच्या मंदिराच्या निर्माणाच्या उद्घाटनाचा जो सोहळा 22 जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते होणार आहे, त्यामुळे संपूर्ण देशभर एक हिंदुत्वाचं वातावरण आहे. आणि चारकोपमध्ये या विशेष करून सेक्टर 4मध्ये गेले 10 वर्ष सतत साईबाबांच्या प्रार्थनेने, साईबाबांच्या प्रेरणेने आणि त्यांच्यावर असलेल्या भक्तिभावाने आणि त्यांच्या आशीर्वादाने सनी राठोड आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करत असतात आणि या सोहळ्याचं एक स्वरूप असतं. श्रद्धेने, भावनेने, प्रेमाने, आदराने, एका विश्वासाने ही सगळी कार्यकर्ते मंडळी, तरुण मंडळी आणि किंबहुना मुंबईपासून शिर्डीला चालत चालत जाणारे असंख्य हजारो किंबहुना लाखो भाविक साईबाबांच्या चरणी जातात, त्यांचे आशीर्वाद घेतात, त्यांचे दर्शन घेतात. पण आपण इथे आल्यानंतर हे भव्य असं मंदिर उभारणं आणि याच्यामध्ये हजारो लोकांना भंडाऱ्याच्या माध्यमातून प्रसादाचा लाभ देणं याच्यासाठी फार मोठं मन लागतं.